ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत काय घडेल सांगता येत नाही. युवा नेत्याच्या वाढदिवसाच्या बॅनरखाली भानामतीचा प्रकार. निवडणुकीपूर्वीच अशी कृत्य. मिरजेत काय घडेल काही सांगता येत नाही. त्यामागे कारणही तसंच आहे. कोण पुढे चाललंय की मागे कसं ओढायचं याकडे लोक अधिक भर देत असतात. मिरजेत एक असाच प्रकार घडला आहे. युवा नेते आणि जनसुराज्य पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध ठिकाणी डिजिटल बॅनर लावण्यात आले होते. मात्र यापैकी प्रभाग क्रमांक पाच मधील एका बॅनरखाली काल रात्री अज्ञात व्यक्तीने भानामतीचा प्रकार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झालं आहे.
बॅनरखाली लाल आणि हिरव्या कपड्यामध्ये काही भानामतीचा प्रकार करून साहित्य टाकण्यात आलं आहे. अंधश्रद्धा, टोणगे टाकणे वा काही प्रकारची भानामती करणारी वस्तू ठेवण्यात आली आहे. त्यामुळे समाजात अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचा प्रयत्न झाल्याची भावना नागरिकातून व्यक्त होत आहे. हा प्रकार हेतुपुरस्सर करण्यात आल्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडणुकीच्या अगोदरच अशी कृत्य केली जात आहेत, तर निवडणूक लागल्यानंतर काय होणार हे पाहावं लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.